नमस्कार मंडळींना, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आज मला बरं वाटायला लागले आहे. काही गोळी वगैरे तर काही खाल्ली नाही, पण बरं वाटायला लागलेलं आहे. आणि बघा, आता आज संडे आहे, तर नाश्ता काय केला नाही आम्ही, खात पण नाही कोणच, त्यामुळे मग खारी आणली आज खायला. कामवाली बाई कशी बसली खायला, हे बघा. ही मांडी घालायची आवड नाही आम्हाला, है ना? आज ते घरी येतं तर दरवाजा खालचा लावून घेते ती, म्हणजे साफसफाई केली तर म्हणजे मग खाली बी स्वयंपाकाचं करायला, म्हणजे ही मोकळं करून खाली मोरी राहिली फक्त बनवायची, पण कारागीरच भेटेना. तर बघून विचारून येतो किती पैसे बोलताय. मस्त मग हे मोरी बी बनवून घेऊ खाली. लय पोरी किचकिच करते ते सगळ्या घरामध्ये, माहिती आहे का? मी इकडं करणार सगळं काम करून घेतो सगळी पटापटा, म्हणजे जेवण बनवायचं आहे मला. गरम होतं आहे वरती, पाऊस काहीच कमी झाला तर पाहिजे. वाईज बी हवा नाही आहे ना, कागद लावला आहे ना इकडं, हवा हवा नाही येत लय. खाली अजून कामं चालू इथं, दार लावायचं थोडं होतं. दार काढलं आहे, मांडणी काढली आहे, अजून साफ केलं नाही. तिकडे दार लावायचं चाललं आहे, काय ते शूट होईना. आणि जेवायला पनीर, वाटाणा आणि बटाटा मिक्स करून कालवण केलं आहे, चपात्या केल्या ते. तर बघा, जेवण झालं आहे, बस. तर लाईट घालवली, लॅपटॉप लावला चार्जिंगला. छू पप्पाला जेवण वाढते मी.
डोक्याच्या ना.
जा तेल आणि डोक्याला तेल लावते.
मॅगी आज मस्त बनवलेली आहे पाण्याची. हे राहू दे. आणि चाय बी बनवलाय तिनं. तिला कॉफी बनवली का चाय बनवलाय?
कॉफी.
कॉफी. तिला म्हणलं दुधाचा बनवतो, तिनं ब्लॅक पाना बनवलाय. तर दूध चाय ते कॉफी झालं ना की दूध गरम करायला ठेव. चल ये. हा देते. नाही, आता मी घेते, राहू दे.
दे. हे बघा मॅगी, किती छान मॅगी बनवली आहे. बघ बघ मम्मी, जरा टेस्ट येते का? मम्मीचं तोंड बघून.
तर या बघा कशा खाते ती पाणी. अजून देऊ का मॅगी?
तुम्हालाच पाणी पाहिजे होतं कसं म्हणजे.
तुम्ही जर टेस्ट केली असती ना, काय झालं?
आता आम्ही चाललो या PMG बाजारसाठी. चल बाळा. बघा, लई दिवसानं बाहेर आलो संध्याकाळी. पोरींच्या चपल्या वाहून गेलेल्या पाण्यात, त्यांना चपल्या घ्यायला आलो. मला बी.
मम्मी काय
पाणीपुरी.
दीदी, दीदी.
हे दादूला जाताना मी म्हणलं रेनकोट न्यावं छोटासा दादूला घालायला.
बस बस.
सँडल तेवढं दिसाना की गं.
मग त्यामुळे मी घ्याय ना.
कसल्यातला पाहिजे तुला सँडल? पहिला होता तसलाच. चल तिकडं पुढं बघू. तुला घ्यायची का ग दिदी? कुठे गेली दिया? तुला घ्यायची? कांदा उचला ना माझ्या पुरीला, कांदा उचला ना एक एक किलो. गाडी आहे मग त्यातनं जायला निघाले. तर बघा, आता काय आम्ही दीदी चिवूनच चपल्या घेतल्या, दीदीनं काय घेतलंच नाही. आम्ही निघालोय आता. ते बघा, फोटो वगैरे काढून आणलाय आता, कारण की उद्या बँकेचं खातं खोलायचं म्हणून फॉर्म बी घेऊन आली, भरून उद्या देते सगळं. चला, आता घरी चाललो. एमजीतनं आलोय, तर जेवण बनवा घेतलंय मी. तर बघा, तयार आहे भात. बघा वेगळ्या पद्धतीमध्ये. तर या बघा सर्वांनी जेवायला, फोडणीचा भात बनवला आहे. तर व्हिडिओमध्ये मी त्याचा व्हिडिओ बनवला आहे, तर त्यामध्ये बघा कसं बनवलं आहे तुम्ही. तर या सर्वांनी जेवायला.
तर बघा, गुड नाईट सर्वांना. आज झोपायला लागलोय.
Good night.
तर व्हिडिओ कसे आहेत, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक फॉलो तर करा. फॉलोअर थांबले ती फॉलोअर्स वाढा ना माझे, सबस्क्रायझर बी वाढा ना. लाईक करा ना, फॉलो बी करा आणि सबस्क्रायझर बी करा.
बेल आयकॉनला क्लिक करा.
क्लिक बी करा. चांगले व्हिडिओ थोडंसं हळूहळू बनवणार आम्ही, आहे ना? Good night.
Good night.